नमस्कार श्रोते हो, सर्व दत्तभक्तांना माझा नमस्कार. श्री हरिभाऊ जोशी निटूरकर भाऊ महाराज लिखित श्रीपाद श्रीवल्लभांचे संक्षिप्त चरित्रामृत आपण ऐकत आहात. मागील व्हिडिओत अध्याय पंधरावा आपण श्रवण केलात. या व्हिडिओत अध्याय सोळावा आपण श्रवण करावा ही विनंती. पुन्हा एकदा सर्वांना नमस्कार. श्रीपादराजम शरणम प्रपद्ये. अध्याय सोळावा, कलियुगाचे लक्षण. शंकरभट्टांनी श्रीपादांना कलियुगाच्या प्रादुर्भावाचे वर्णन करण्याची विनंती केली. नद्यांना भयंकर पूर येऊन मनुष्य, पशु, संपत्ती यांची अपार हानी होणे, भूमीचे प्रकंपन होणे, सूर्यचंद्राची गती बदलणे, दिवसा अंधार पडून सूर्य न दिसणे, धूमकेतू दिसणे ही कलियुगाची लक्षणे आहेत. श्रीपाद प्रभू म्हणाले, मी कल्की अवतार घेऊन कोट्यावधी अधर्मी व दुराचारी लोकांचा नाश करून पुनरपी सत्ययुगाची स्थापना करणार आहे. हा फार दूरच्या भविष्यातील माझा कार्यक्रम आहे. अनघा लक्ष्मीचे स्वरूप. अनघा लक्ष्मीचा अनघ म्हणजे माझे दत्त स्वरूप होय. महासरस्वती, महालक्ष्मी व महाकाली यांचे मिळून दिव्य मातृस्वरूप म्हणजेच अनघा लक्ष्मीचा आविर्भाव. माझे अनघ स्वरूप म्हणजे ब्रह्मा, विष्णू, रुद्र यांनी एकत्र येऊन तादात्म्य स्थिती धारण करून या तिन्हींचा आधार असणारी त्रिशक्ती रूपिणी अनघा हिला माझ्या वामभागात धारण केलेले असे माझे शक्ती स्वरूप आहे, असे ध्यानात ठेव. महालक्ष्मी व पद्मावती एकाच तत्वाच्या आहेत. ती जेव्हा महालक्ष्मी तत्व स्वीकारते तेव्हा माझ्यातून विष्णू तत्वाचा प्रादुर्भाव होतो व पद्मावती तत्व स्वीकारते तेव्हा माझ्यातून तिचा प्रभू श्री व्यंकटेश्वर तत्वाचा प्रादुर्भाव होतो. श्रीपाद श्रीवल्लभांचा जय जयकार. अध्याय सोळावा समाप्त.